हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर चला आज आपण हे छानसं मंगळसूत्र बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, सर्वात आधी आपल्याला हे घ्यायचं आहे 18 गेजची वायर. ओके, नेहमीप्रमाणे एक 18 गेज वायर मी कट करून घेतलेली आहे. मग तिला एका बाजूने लूप बनवून घ्यायचं आहे नेहमीप्रमाणे. ओके, असं लूप छान छोटंसं तयार करून घ्यायचं आहे वन साइडेड प्लायरच्या सहाय्याने. बघा, आपण लूप तयार करून घेतलेला आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला 0.3 गेज वायर ही 18 गेज वायरला अटॅच करून घ्यायची आहे, जे की आता आपण अटॅच करून घेत आहोत. ज्या साईडने लूप तयार केला त्या साईडने आपल्याला ही वायर अटॅच करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर व्हाईट पर्ल आपल्याला ओवून घ्यायची आहे. 8 पर्ल्स आपल्याला व्हाईट ओवून घ्यायचे आहे 0.3च्या गेज वायरमध्ये. बघा, जे की मी ओवून घेत आहे. बिलकुल सिंपल असं मंगळसूत्र आहे, पण एवढं अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि आपण कोणत्या पण कलरमध्ये हा मंगळसूत्र बनवू शकतो. आपल्या साडीचा जसं कलर असेल सेम तसं मंगळसूत्र आपण घरीच बनवून घालू शकतो, स्वतः बनवलेला. आणि स्वतः बनवून घालण्याची काही मजाच वेगळी असते. जर तुम्हाला क्लासेस, मटेरियल किंवा ज्वेलरी ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही मला इन्स्टाला @ashwinilad31 किंवा @jewelleryart31 याला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये बघा मी माहिती दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता काही विचारायचं असेल तर, क्लासेस, मटेरियल किंवा ऑर्डर करण्यासाठी. ओके, बघा असं मग आपल्याला लूप तयार करून घ्यायचा आहे आणि मध्ये आधी बघायचं आहे की जे कुंदन आहे ते बरोबर फिट होतंय का. कधी कधी काय होतं, मणी कमी जास्त झाल्यामुळे कुंदन फिट होत नाही बरोबर, तर मग आपल्याला एक मणी ॲड किंवा एक मणी रिप्लेस करावं लागतं. ओके, तर आता हे बरोबर झाले आहे, त्यामुळे मला काही रिप्लेस करायची गरज वाटत नाहीये. ओके, आता मी छानसं असं लूप तयार करून घेते. त्याला दोनदा पिळा घालून घ्यायचा आहे, जे की मी आता पिळा घालत आहे. ओके, बघा पिढा घातलेला आहे. आता आपल्याला तिथे कुंदन अटॅच करायचं आहे.
जे की आपण ग्रीन क्रिस्टलचं मंगळसूत्र बनवत आहोत, तर आपण ग्रीन क्रिस्टल तिथे ॲड करणार आहोत. बघा या कुंदनच्या म्हणजे जे मी आता तुम्हाला शो केलं आहे टिंगेची वायर, त्या वायरला 3 असे आपल्याला सेम पेंडेंट बनवायचे आहेत. आता तुम्ही हा एक पेंडेंट नीट बघा मी कसं बनवत आहे, सेम ॲज it is आपल्याला तिन्ही पेंडेंट बनवायचे आहे. ओके, बघा मी कुंदन ओवून घेतलेलं आहे 0.3 गेज वायरमधून आणि त्याला मध्ये बरोबर जॉईन करत आहे. आता बघू शकता तुम्ही, जॉईन करताना जो लूपचा भाग आहे म्हणजे हेड, तो टॉपला पाहिजे आहे, याची तुम्ही काळजी घ्या जेव्हा तुम्ही जॉईन करत आहात. ओके, आता आपल्याला 0.3 वायर ही राऊंडमध्ये 18 गेजच्या वायरला अटॅच करून घ्यायची आहे, गुंडाळून घ्यायची आहे. 0.3 वायर ही 18 गेजच्या वायरला आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे, जे की मी आता घेत आहे. बघा बघा तुम्ही बघू शकता. ओके, ते बघा गुंडाळून घेतलाय. सेम असंच आपल्याला पुन्हा दोन पेंडेंट असं फ्लावर तयार करायचे आहे, जे मी आता फर्स्ट स्टेप तुम्हाला केली दाखवली. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावर flower structure, star structure add करायचं आहे. तर तो आपण आता तिथे बनवून घेणार आहोत. जर तुम्हाला हे आता जे मी बनवत आहे स्ट्रक्चर ते कसं बनवायचं आहे याच्यासाठी डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी त्याच्यासाठी डिटेल व्हिडिओ बनवेन. आता जे मी स्टेप करत आहे त्यासाठी ते थोडी हार्ड असते. बघा आपण त्याच्यामध्ये दोन फ्लावरमध्ये गॅप हवी म्हणून एक गोल्डन बीड्स ओन घेतलेला आहे. ओके, जो की तुम्ही पाहू शकता मध्ये. आणि नंतर सेम जसं फर्स्ट फ्लावर बनवलं ना, सेम तसंच दुसरं पण फ्लावर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि सेम दुसरं फ्लावर झालं की गोल्डन बीड्स आणि तिसरं flower same as it is. Okay, तुम्ही पहिला फ्लावर जर नीट बघितले असाल ना, तुम्हाला हा मंगळसूत्र इझिली येऊन जाईल आणि घरीच बनवता येईल. एवढंच की तुम्हाला तुमच्याकडे मटेरियल असायला हवं जे जे लागणार आहे. तुम्हाला मटेरियलसाठी काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला माझं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि बघा, मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन देऊन देईन. बघा जसं पहिला फ्लावर बनवला सेम ॲज it is आपण दुसरा फ्लावर बनवतोय. तुम्ही मला सांगत चला तुम्हाला कशाचं व्हिडिओ हवं आहे, काय बघायला आवडेल, कशाचं ट्युटोरियल बघायला आवडेल कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या कमेंट्स वाचून मी नवीन नवीन तुम्हाला काय बघण्याची आवड आहे ते बघून मी व्हिडिओ घेऊन येत असते. म्हणून नक्कीच तुम्हाला काही कशाचं व्हिडिओ ट्युटोरियल हवी असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये मेसेज करा.
बघा, हे जे मी बनवत आहे ना हे स्ट्रक्चर, ते समोर 3 आणि मागे 2 असं 0.3 गेज वायरने आपल्याला फ्लॉवर स्ट्रक्चर बनवायचं असते. म्हणजे समोर 3 मण्यांच्या न्यायचं आणि मागे 2 मणी असं. बघा बघा प्रॉपर बघा मी करत आहे तसं. समोर 3 मागे 2, मागे 2, समोर 3 मागे 2 असं करत फ्लॉवर स्ट्रक्चर बनवून आपल्याला ते 18 गेजच्या वायरला गुंडाळून घ्यायचे. बघा बघा 2 लूप झाले आहे. सेम आता तिसरा पण आपल्याला फ्लॉवर तयार करून घ्यायचा आहे. इथे काय झालं आहे, थोडंसं पार्ट मिसिंग झाला आहे, म्हणजे स्किप झालेला आहे तिसरा फ्लॉवर बनवताना. तर तुम्ही समजून घ्या की हे 2 फ्लॉवर जसे बनवले ना, सेम ॲज it is तिसरा पण फ्लॉवर तुम्हाला बनवून घ्यायचा आहे आणि छोटासा लूप तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला समजून जाणार ह्या 2 फ्लॉवरवरून की मी ते कसं बनवलेलं आहे. ते कॅमेरा ऑफ झालं होतं आणि मला कळालं नाही, त्यामुळे ते पार्ट थोडं स्किप झालं आहे, त्यासाठी सॉरी. तुम्ही पण समजून घेऊ शकता. तुम्ही बघा तिसरं फ्लॉवर मी बनवायला घेतलेली आहे. बघा सेम त्याचा पण लूप तयार करून घ्यायचा आहे आणि क्रिस्टल ॲड करून घ्यायचं आहे पहिल्या दुसऱ्या फ्लॉवर सारखंच. ओके, आणि लूप बनवून मंगळसूत्राची चेन अटॅच करून घ्यायची आहे. तर बघू शकता फायनली आपलं मंगळसूत्र रेडी आहे. किती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह वाटत आहे. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील नक्की लाईक, सबस्क्राईब अँड फॉलो करा. Thank you.